Satara जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आणि आज तो जाहीर झाला. मी सर्वप्रथम तर सर्व माझ्या मराठी भाषिक बांधवांचं आणि सर्व भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस हा मराठी माणसासाठी हा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय आज मोदीजींनी घेतलाय. अनेक वर्षाची ही लढाई होती, अनेक वर्षाचे प्रयत्न होते आणि आज त्याला शेवटी मोदीजींच्या माध्यमातून त्याला मूर्त स्वरूप हे आलेलं आहे. यापूर्वी मी त्याचबरोबर मराठी साहित्य परिषद शाहूपुरी शाखेचे माझे सहकारी मान्य विनोद कुलकर्णी, साहित्य परिषदेचे मान्य मिलिंद जोशी आणि त्याचबरोबर साताऱ्यातील अनेक पदाधिकारी, अनेक नागरिकांनी दिल्लीला जाऊन आम्ही आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी हे पंतप्रधानांना त्याच्यानंतर साताऱ्यातून साहित्य परिषद शाहूपुरी शाखेच्या वतीनं एक लाख पत्र पाठवली होती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून. आणि आमचा तो एक भले छोटा प्रयत्न होता असं आम्ही म्हणू, पण आज या सर्व प्रयत्नांना यश आलंय. खरं म्हणजे यापूर्वी सुद्धा अनेक सरकार, अनेक मोठमोठे नेतृत्व होऊन गेले. मराठी माणसाचा कळवळा आणण्याचं आणि मराठी माणसाबद्दलचं खोटं प्रेम दाखवण्याचे अनेक प्रकार झाले, पण खऱ्या अर्थानं मरा महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना लक्षात ठेवलं पाहिजे की आज आपली जी मराठी भाषा आहे ह्याला जो अभिजात भाषेचा दर्जा दिलाय हे केवळ आणि केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे झालेलं आहे. त्यांचं महाराष्ट्रावर वेगळं प्रेम आहे, वेगळं लक्ष आहे आणि आपण सुद्धा त्यांचं अभिनंदन, आभार मानणं मराठी माणसांना हे आपलं कर्तव्य आहे. परत एकदा मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि सर्वच या याच्यामधले सर्व माझ्या मराठी भाषिक बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो, मोदीजींचे आभार मानतो. असंच महाराष्ट्रावर मोदीजींनी लक्ष ठेवावं अशी विनंती सुद्धा या निमित्तानं करू इच्छितो.